कामाचं भूमिपूजन होत आहे. गंगाराम प्लॉटचा हा भाग मला ते एक कीर्तन होतं महाराजांचं, तिथून होतं या याच्यामध्ये. आणि त्या महाराजांच्या कीर्तनमध्ये त्याच्या आधीच मी खरं मंजूर केले होते, पण महाराजांच्या कीर्तनमध्ये काही महिलांनी मला प्रश्न विचारला होता आणि मी सांगितलं होतं की मी सर्व रस्ते मंजूर केले, लवकरच त्या कामाला सुरुवात होईल म्हणून. आणि आज कामाचं आपण भूमिपूजन करतोय. 1 कोटीच्या डांबरीकरणाच्या रस्त्याचं आज भूमिपूजन होत आहे. मी आजच दुपारी नितीनला बोलवलं आणि ललितला पण बोलवलं होतं. अजून 50 लाखाची कॉन्क्रीटची कामं या भागामध्ये मंजूर केली, आजच मंजूर केली होती. मला तर दलित वस्तीमधलंही किती कोटीची, 1 कोटीचे दलित वस्तीमधलं मंजूर आहे, म्हणजे जवळपास 2.5 कोटीच्या रस्त्याची कामं या भागामध्ये मंजूर आहेत. त्याच्यामुळे सगळेच रस्ते डांबरीकरण, काही गरज असतील तर कॉन्क्रिटीकरण असं सगळेच मंजूर होतील. इतके दिवस सगळ्यांनी जो त्रास सहन केला, खरं मी दिलेला त्रास नाही होतो, तो त्रास नगरपालिकेचा होता, पण तुमचा त्रास आता तर तुम्ही तुमची सहनशक्ती मात्र खूप जास्त आहे. म्हणजे मला नवल वाटतं इथल्या लोकांचं खरंच म्हणजे त्याला सहनशीलता जी आहे तुमची, त्याला मी सलाम करतो की इतके दिवस इतके रस्ते खराब होते, मी स्वतः जायचं तर मला वाईट वाटायचं. म्हणून जरी नितीन टीकेचा पाटील होता तरी मी रस्ते मंजूर केले होते की दादा आपल्या गावाला लोक आपल्या इथे, पण नितीन आमच्या सोबत आला, अजून आनंद झाला. म्हणजे काम करायला त्यालाही तोही मोकळा झाला, आम्हाला इथे आता रस्त्यांची कामं करायला आम्ही मोकळे झालोय. सगळ्यांनी मिळून या भागामध्ये आता लक्ष देऊन चांगले दर्जेदार रस्ते झाले पाहिजे याकडे लक्ष द्यायचे. कारण मी फक्त काम मंजूर करतो, काम सुरू करून देतो, काम बरोबर होतं की नाही होतं इथले कार्यकर्ते तुम्ही सगळ्यांनी पाहिजे. नितीन, लल्ला सर, तुम्ही सगळ्यांनी लक्ष ठेवायचं आहे, सगळी तुझी टीम सगळ्यांनी मिळून या कामावर लक्ष ठेवायचं की कामाची क्वालिटी, या भागातली जी काही समस्या होती ती भूमिपूजन झाल्यानंतर 1-2 दिवसातच कामं सुरू होऊन जातील आणि रस्त्याचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागणार आहे. मी जिथेही जातो शहरामध्ये मला एक प्रश्न विचारला जातो पाण्याचा, पण मला खोटं बोलणं येत नाही. पाण्याचा जो आहे की बा रोज पाणी मिळायला पाहिजे, अजून 2 वर्ष लागतील त्याला, 2 वर्षाशिवाय ती गोष्ट शक्य होणार नाही. अजून जे आपण मध्ये 5.5 करोड टाकून दुरुस्ती केली होती त्याचं काम थोडंसं अजून बाकी आहे, सुरू आहे. जवळपास 5.5 कोटी रुपये खर्चून जो जुना प्लॅन जो होता तो दुरुस्त केलेला आहे, त्याच्यात अर्धा भाग अजून व्हायचा बाकी आहे, तो काही दिवसात संपेल असतो. त्याच्यानंतर पाणी शुद्ध यायला लागेल, पण एकदम काही 10-12 दिवसात ते काही लगेच एका 2 दिवसात येणार नाही आहे, 4-5 दिवस लागणारच आहे. रोज पाणी यायला तुम्हाला अजून 2 वर्ष लागतील. म्हणजे अमृतचं काम पूर्ण झाल्याशिवाय काही शहरावर कोणी कितीही काही येऊन सांगो, कोणी विरोधक येऊन सांगेल की आम्ही आलो तर आम्ही लगेच पाणी देऊ, शक्य नाही ते, शक्य नाही, शक्यच नाही आहे. आता जी 70 वर्ष झाली जी योजना होती, ज्या योजनेला 25,000 लोकांसाठी डिझाईन केलं होतं आणि पुढचे 15 वर्षामध्ये, 25 वर्षामध्ये 50,000 होईल. म्हणजे त्या काळामध्ये जी योजना बनली होती ती मॅक्सिमम 50,000 लोकांसाठी बनलेली योजना होती. आता किती लोकसंख्या आपल्या शहराची? 40 लाख लोकसंख्या आहे, 5 पटीने लोकसंख्या वाढलेली आहे आणि योजना तीच आहे. बरं, विस्तार इतका मोठा मोठा गावाचा की आता हे रानातला महादेव वगैरे हे भाग असे होते की जिथे आम्ही पिकनिकला जायचो शाळेमध्ये असताना. आता तो भाग आला तर तिकडे म्हणा की इतक्या लांब लांब झालाय सगळीकडे, तो पाईपलाईन गेली, परंतु पाण्याचा फोर्स हा तेवढाच आहे, त्यामुळे तो वाढणं फार कठीण जातं ते. बऱ्याचशा ठिकाणी बुस्टर पंप घेऊन पाणी आपण देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या वर्षभराच्या काळामध्ये मला जे काही शक्य झालं आहे प्रशासक बसल्यानंतर ते मी सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काही दिवसामध्ये पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो कमी होईल आणि पाणी स्वच्छ येईल. पण रोज पाणी यायला तुम्हाला अजून 2 वर्ष लागतील. त्या तोपर्यंत जरा जेवढी सहनशीलता आता दाखवली तेवढी अजून दाखवा.